मित्रांनो तर नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला स्वागत आहे आणि मी तुमचा रुद्र झेंडेकर आज तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन आलोय. तर मित्रांनो आता आलोय बेलापूरला. जसं की लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, आपण गाडी दिलेली सर्व्हिसिंगला आणि तीच गाडी झाली आहे आता आपली, जी कार फोर व्हीलर आपली दिलेली सेलेरिओ झाली आहे रेडी सगळं काम. तर तीच घेण्यासाठी चाललोय क्रोमासमोर, कालवण हॉटेलच्या बाजूला ऑटो पॉईंट आहे, तिकडे आपण गाडी दिलेली कामाला. तर चाललोय तिकडे. सकाळपासून ब्लॉग शूट नाही केला कारण काय अर्थच नाही. आज टिफिन पण नेला नाही, घाई घाईत होतो, लेट झालेला आणि कॉलेजमध्ये शूट करून देतो, त्यामुळे शूट काय करणार, नेहमीच तेच तेच. त्यामुळे आता आलोय बेलापूरला गाडी घेण्यासाठी. गाडी घेतली की जाणार घरी. घरी गेल्यावर काहीतरी खाऊ किंवा मग आताच भूक लागली आहे खूप, आता काहीतरी बघतो खातो, पहिला रिक्षाने क्रोमाजवळ जातो. चला गाडी भेटणार आहे सात वाजता काय साडेसात वाजता, साडेसहा वाजता, पण आता वाजलेत काहीतरी सहा वाजले, सहा. चला जाऊया आता गाडी घ्यायला. तर मित्रांनो बसलोय आता रिक्षामध्ये आणि आता चाललोय आपल्या जिथे गाडी दिली आहे ऑटो पॉइंट तिकडे. भूक लागली आहे, तिकडे जाऊनच काहीतरी खाऊ, सध्या नको. आणि मित्रांनो भेटलोय गाडीवाल्याला, तर जरा एक दीड तास लागणार आहे अजून. तर आता काहीतरी खाऊन घेतो. पण इथे बेलापूरमध्ये ज्या ठिकाणी मी उभा आहे क्रोमाजवळ, तिकडे खायला काय असं वेगळं काहीच नाही. वडापावच खायला लागेल, वडापाव, चहा आणि अजून समोसा पाव, पॅटीस हेच आहे सगळीकडे ते खायला. बऱ्याच ठिकाणी पुढे पुढे गेलो पण काहीच नाही आवडत. तसं पण नॉनव्हेज खाऊ शकत नाही, उपवास आहे. तर चला गाडी तर भेटणार आहे एक दीड वाजता, आता वडापाव वगैरे खाऊन घेतो. आणि क्लायमेट बघताय पूर्ण पावसाने भरलेत ढग, पाऊस येणार आहे चांगलाच. आणि मित्रांनो इथे बघताय पाऊस आलाय जोरात आणि चहा पितोय, वडापाव समोसा पाव खाऊन झालेला आहे, चहा पितोय. आणि समोर पाऊस बघताय किती पडतोय. आणि मित्रांनो पाऊस काय थांबत नाही, त्यामुळे परत एक वडापाव घेतलाय. समोर बघताय पाऊस काय थांबतच नाही. समोर महावीर महानगरपालिका दिसते आपल्याला नवी मुंबईची. आणि भूक पण काय संपत नाही, त्यामुळे आता वडापाव खातो. अजून टाइम आहे गाडी भेटायला, साडेसात बोलले, गाडी घेऊनच जाऊ पनवेलला. अच्छा ये वाला सब बदली किया है क्या?
ऐसा दो बदली हुआ, दो.
दो लाइनर पीछे का लाइनर, अच्छा बेरिंग लाइनर दिखाओ.
हाँ, पीछे का ये बेरिंग है, पीछे का बेरिंग है, लाइनर इधर है, ये पीछे का लाइनर है.
आणि हे लाइनर बघताय, ये ये गाडी का या हमारे गाडी का?
आपके गाड़ी का बात, आपकी गाड़ी की बात कर रहा हूँ मैं.
अच्छा हे इतना आहे बघा, एवढं खराब झालेलं होतं मित्रांनो. आणि इथे अच्छा पापा देखे गए थे.
अंकल आए थे, देख के गए थे. हाँ,
आणि फायनली गाडी आलेली आहे.
आगे डिक्स सब चला गया था.
बहुत मतलब प्रॉब्लेम दे रहा था ना, खराब हुआ था बहुत, लायनर खूपच खराब झाले होते गाडीचे.
हाँ,
आणि फायनली गाडी खाली आहे, आता घेऊन येतो.
खर्चा. मित्रांनो गाडी झाली आहे रेडी, आता निघूया घरी. पाऊस बघताय जामच आहे. आणि मित्रांनो गाडी घेऊन आलो आता पेट्रोल टाकायला. तर मित्रांनो आलोय पेट्रोल टाकायला.
सहाशे सहाशे पेट्रोल.
खूप टाइम झालेला आहे मित्रांनो, थकलोय.
हा छे सौ.
किती आठ वाजून गेलेत, आठ वाजलेत. पण काय एवढं हे नाही, खाऊन पण घेतलेलं आहे, आता भूक पण नाही लागली. गाडी टाकू एअरपोर्ट रोडला, रपारप रपारप नाही, हळूहळू जायला लागेल. पण सर्व्हिसिंग केली आत्ताच. पण मित्रांनो निघालो आता पेट्रोल वगैरे भरून घरी जाण्यासाठी. आता बघू पोचू लगेच. आणि गाडी पाण्यातून चालवलं कारण आवाज करायला लागली परत. ठीक आहे, हळूहळूच जाऊ आता. आणि पाऊस, पावसाने तर वाटच लावली आहे बघता इथे खैखोळ. आणि मित्रांनो इथे बघता एअरपोर्ट रोडला जॉईन झालेलो आहोत आता. आणि इथे स्ट्रीट लाईट नसल्या कारण डोळ्यावरती पूर्ण लाईट पडते आणि पाऊस परत त्यात खड्डे काय समजत नाहीत, कशी कशी चाललोय एकदम. हे बघताय डायरेक्ट डोळ्यावर लाईट पडते आणि स्ट्रीट लाईट नसल्या कारण एकदम काही खड्डा तर नाहीये, आपल्याला माहिती आहे रस्त्यामध्ये खड्डा काहीच नाही आहे, पण तरी पण एखादा आता पावसाळ्याने झाला असता तर त्यामुळे जरा आरामात जातोय. आणि इथे बाजूला बघताय आपला एअरपोर्टचं काम चालू आहे, नवी मुंबई एअरपोर्ट. तर चला जाऊया आता घरी आणि घरी जाऊन बघूया काय केलंय जेवायला, मम्मीनी काय रेसिपी दाखवायला भेटताय काय. मम्मीने सगळं रेडी, आता रेडी तर झालंच असेल सगळं जेवण, पण तरी पण इथे एक जरा रिस्की वाटतंय. आणि रस्ता पण आहे ना खाली डायरेक्ट बघताय या साईडला आहे ना डायरेक्ट खाली खड्डे, आणि इथे पण बघताय, त्या कारणान एकदम सावकाश हो खड्डा. आणि समोर एक ट्रक येतोय, त्याला एकच लाईट आहे बघताय, हा बघा एकच लाईटवर चाललाय तो पण. ऍक्च्युली चुकी झाली एअरपोर्ट रोडला टाकून, मेन रोडनेच यायला पाहिजे होतो मी, बरोबर आलो असतो. चला आणि मित्रांनो बघताय पोचलोय फायनली सोसायटीमध्ये. स्कॅन का नाही होत आहे? अरे बापरे, कुठे गेला वॉचमॅन? आलोय बघताय मित्रांनो. आणि मित्रांनो आलोय आता घरी आणि चांगलं फ्रेश वगैरे झालोय. घरी आलो, पार्किंगमध्ये गाडी पार्क करताना लाईट गेली, त्या कारण काही शूट करायला मिळालं नाही. पूर्ण काळोख काळोख अंधार झाला होता. आणि आता शूट करतोय, रात्रीचे वाजले दहा आणि आता जेवतोय. आजचा दिवस जरा म्हणजे वेगळाच होता, काम कामच होतं. परत कॉलेजमध्ये पण थोडा काम होता आणि परत घरी येताना पण खूप लेट झाला. कॉलेजमधून येता यायलाच मला डायरेक्ट नऊ वाजलेत घरी यायला. आणि आता जेवतोय. तर आजचा ब्लॉग खूपच छोटा असणार आहे. तर आता जेवण घेतो, जेवायला बघतो काय केलंय मम्मीने. आणि मित्रांनो बघता इथे आपण जेवण ताट घेतलेलं आहे. भाकरी आहे, भाजी आहे. ही भाजी शेकटांचे शेंगा असतात ड्रमस्टिक, त्याच्या पानांची आहे ही भाजी, पालेभाजी. आणि ते आपण तोतापुरी आंबा घेतला थोडासा खायला. आणि मित्रांनो तर आता जेवून घेतो, खूपच थकलोय. दहा वाजलेत रात्रीचे, झोप पण येते पण झोपायचं नाही आहे मला. एडिटिंग करून एक्सपोर्ट करूनच झोपायचं आहे, कारण व्हिडिओ एडिट करायला होते पण एक्सपोर्टिंगला टाईम जातो खूप, म्हणजे अपलोड करायला. आपला व्हिडिओचा टाईम आहे सकाळी नऊ वाजता, आपलं माझी रोज व्हिडिओ येत असते, तर त्या कारण मला नऊ वाजता व्हिडिओ टाकायची असते, त्या कारण मला आता एडिट करूनच झोपायचं आहे. भले किती टाईम होऊ दे पण एडिट करायचीच आज. आता एक मागचा व्लॉग आहे तो एडिट करायचा आहे, तो उद्या पडेल आणि हा परवा पडेल व्लॉग अपलोड होईल. तर मित्रांनो आता जेवून घेतो. तर आजचा व्लॉग इथपर्यंत बघितला मित्रांनो, आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूच जाणार त्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत चला बाय.